नमस्कार सर्वांना, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आज तुम्हाला छान अशी गोष्ट सांगणार आहे, पण ती ऐकण्यापूर्वी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग करू या गोष्टीला सुरुवात. म्हातारीची युक्ती. ही गोष्ट कल्पनारम्य, थोडी भावनिक आणि एक शहाणी म्हातारी तिच्या युक्तीने गाव वाचवते. म्हातारीचा युक्ती. एक. गावाचं संकट. सातपुडा पर्वतातल्या कुशीत वसलेलं एक सुंदरसं खेडं, हिरवळगाव. हे गाव लहानसं पण खूप शांत, समृद्ध आणि निसर्गाच्या कुशीत रमलेलं होतं. नदीच्या किनाऱ्यावर वसलेलं, झाडांनी वेढलेलं, पक्ष्यांच्या किलबिलाटाने जागं होणारं गाव. गावात सुमारे दोनशे कुटुंब राहत असत. त्यात सर्वात वयस्कर आणि शहाणी स्त्री होती जनाई म्हातारी. जनाईचं वय असेल पंचाहत्तरच्या पुढे. वयाने म्हातारी असली तरी डोकं तल्लख, डोळे शांत पण तेजस्वी आणि तोंडात कायम विचाराचं पाणी. लोक तिला विचारायला येत, म्हातारी, यावर्षी पाऊस कसा येईल? किंवा पारसाच्या झाडाखाली खड्डा खोदू का? ती फक्त बोटांनी आकाशाकडे पाहायची, पक्ष्यांच्या उडण्याची दिशा पाहायची आणि म्हणायची, दक्षिण वाऱ्याचं रूप बदललंय, यंदा पावसात काहीतरी वेगळं होणार आहे. त्या वर्षी खरंच वेगळं झालं. एका सकाळी गावात एक अनोळखी माणूस आला. पांढऱ्या कपड्यांत, डोळ्यांना गॉगल आणि खांद्यावर बॅग. त्याच्या चेहऱ्यावर हसू होतं, पण ते हसू गावकऱ्यांना उगाचच धोक्याचं वाटत होतं. मी एका कंपनीतून आलोय, तो म्हणाला, आम्हाला इथं डोंगराजवळ प्रकल्प उभारायचाय. सरकारकडून आम्हाला परवानगी मिळाली आहे. तुमचं गाव काही किलोमीटर लांब हलवावं लागेल, पण आम्ही तुम्हाला भरपूर मोबदला देऊ. गावात एकच गोंधळ उडाला. काही जण म्हणाले, मोबदला चांगला आहे, तर काही म्हटले, आपलं गाव सोडायचं. पण जनाई काहीच बोलली नाही. ती गप्प होती, पण तिला आतून काहीतरी खटकत होतं. दोन. जनाईची शंका. दुसऱ्या दिवशी जनाईनं तिच्या जुन्या पिढीच्या वहीत एक नोंद वाचली, तिच्या आजोबांनी लिहिलेली. त्यात लिहिलं होतं की डोंगरात एक गुप्त गुहा आहे, जिथे शंभर वर्षांनी एक वादळ उठतं. जर त्या जागेला खोडलं तर गावात भीषण संकट येईल. ती लगेच सरपंचाकडे गेली. सरपंचा, हे काही बरोबर वाटत नाही. त्या डोंगरावर काहीतरी गूढ आहे. माझ्या आजोबांनी काही लिहिलं होतं. सरपंच विचारात पडला, पण म्हातारी, सरकारचा आदेश आहे, आपण काय करू शकतो? तेव्हा जनाई म्हणाली, युक्तीचा वापर करावा लागेल. तीन. युक्तीचा आरंभ. दुसऱ्याच दिवशी जनाई गावकऱ्यांना जमवते. आपल्याला आपलं गाव वाचवायचं आहे, तर आपण त्या माणसांना दाखवायचं की हे गाव शापित आहे. त्यांना घाबरवायचं. गावकऱ्यांनी विचारलं, पण कसं? तेव्हा जनाईने युक्ती सुचवली, आपण त्या माणसाच्या गाडीखाली लाल रंगाचं पाणी सांडायचं, रात्रभर जंगली प्राण्यांचे आवाज स्पीकरवरून लावायचे आणि एक गूढ नाटक करायचं. ते जेव्हा डोंगरात जाईल तेव्हा आपण त्याच्यासमोर अज्ञात सावल्या निर्माण करू. सुरुवात झाली, गुपचूप तयारी झाली. गावातले तरुण स्पीकर मागून आणले, गावातल्याच एकाने लाल रंगाचे रंगपाणी बनवले आणि रात्रीच्या अंधारात गोष्टी घडायला लागल्या. त्या कंपनीवाला दुसऱ्या दिवशी गोंधळून गेला. त्याच्या गाडीवर लाल रंग सांडलेला होता. रात्रीच्या वेळी झोपताना त्याला भयान आवाज ऐकू आले आणि सकाळी उठल्यावर त्याला वाटलं, एखाद्या झाडावर माणूस उलटा लटकलेला आहे.
तो पळतच गेला सरपंचाकडे. चार. सत्य आणि संकट. तो म्हणाला, या गावात काहीतरी अघोरी आहे. मी ही योजना बंद करतो. गावकरी जल्लोष करत होते, पण जनाई गंभीर होती. हे सगळं करायची वेळ आलीच का? ती स्वतःशी पुटपुटली. पण नंतरचा आठवडा खरा भयानक ठरला. डोंगरावर एक भूकंप झाला. त्या डोंगरात एक गुहा फुटली आणि त्यातून विषारी धूर निघाला. गावात एक विचित्र आजार पसरायला लागला. माणसं थकायला लागली, झोप लागत नव्हती, अन्नाची चव जात होती. हे काय चाललंय? गावकरी घाबरले. तेव्हा जनाईनं पुन्हा तिच्या वहीत पाहिलं. त्यात लिहिलं होतं, जर गुहेला त्रास झाला तर तिचं रक्षण करण्यासाठी एक युक्तिमंत्र म्हणावा लागतो. तो मंत्र फक्त एका पवित्र स्त्रीच्या वाणीतून उच्चारला गेला तरच संकट टळेल. सर्वांचे डोळे जनाईकडे वळाले. पुढे काय होतं? जनाई कोणता मंत्र म्हणते? संकट टळतं का? त्या डोंगरात खरंच काय आहे? म्हातारीच्या युक्ती भाग दोन. संकटाचा मंत्र. डोंगरावरून उठलेला धूर गावभर पसरला होता. माणसांना श्वास घेणं कठीण होऊ लागलं. लहान मुलं तापाने फणफणत होती, तर वयस्कर लोक थकून गेले होते. गावकऱ्यांच्या मनात एकच भीती, हे आपल्या युक्तीचा परिणाम तर नाही ना? सरपंच, गावकरी आणि काही शहाणे लोक पुन्हा एकदा जनाई म्हातारीच्या घरी गोळा झाले. म्हातारी, तुझी युक्ती उपयोगी आली, पण आता या संकटाचं काय? हे सगळं त्या गुहेमुळे होतंय, जनाई म्हणाली. ती गुहा माझ्या आजोबांनी लिहिलेल्या नोंदीनुसार अतिशय गूढ आहे. जर तिला त्रास झाला तर तिचं रक्षण करण्यासाठी एक युक्तिमंत्र म्हणावा लागतो आणि तो मंत्र उच्चारायला पवित्र मन आणि परिपक्व अनुभव हवा. तू म्हण, आम्ही सगळे पाठीशी आहोत, एकाने सांगितलं. नाही, जनाई गंभीर होत म्हणाली, हा मंत्र म्हणताना जीव धोक्यात येतो. गुहेजवळ जावं लागेल, विषारी धुरात श्वास घ्यावा लागेल, पण हे करावंच लागेल. ती थांबली आणि आपल्या जुन्या कपाटातून एक मोडी लिपीत लिहिलेली कागदपत्र बाहेर काढली. एका कोपऱ्यात एका मंत्राचा उल्लेख होता. अहृक्षाक्ष हरि गुहादेवै नमः. संजीवनी स्मृती रक्षण संकटशांती साधन. हा मंत्र जपायचा आहे आणि तेही त्या गुहेसमोर उभं राहून, जनाई म्हणाली. गावकऱ्यांनी मान डोलवली. सरपंच म्हणाला, तू सांगितलंस म्हणजे खरं असणार, पण आपण एकटं तुला नाही जाऊ देणार. पाच. गुहेचा प्रवेश. दुसऱ्या दिवशी सकाळी जनाई, सरपंच आणि गावातील चार जण डोंगर चढू लागले. पाचवी जण होती भीमा, गावातली गाभण गाय. तिला नेण्यामागे कारण होतं, ही गाय पवित्र समजली जात होती आणि जनाईच्या मताने तिचा मंत्रसोबतचा गाभाराच वातावरण शुद्ध करेल. डोंगर चढणं सोपं नव्हतं. मध्येच पाय घसरत होते, धूळ डोळ्यांत जात होता. पण जनाईचं मन खंबीर होतं. तिनं गाभण गाईला थोपटलं आणि थोडा वेळ बसून मंत्रपाठ केल्यासारखं ध्यान केलं. शेवटी ते पोचले त्या गुहेपाशी. ते दृश्य भयावह होतं. एक फाटलेली धुराळी गुहा, आजूबाजूला झाडं जळालेली, जमीन कोरडी आणि एका झाडावर एक काळसर पक्षी बसलेला जो क्राक क्राक करत ओरडत होता.
हीच ती जागा. जनाईने हळूच पाय ठेवला. सहा. मंत्राचे सामर्थ्य. ती गुहेसमोर उभी राहिली. तिच्या हातात पाण्याचा लोटा होता. तिनं त्या पाण्यात तुळशीची पानं टाकली, डोळे मिटले आणि मंत्र म्हणायला सुरुवात केली. अहृ क्षाक्षव हरी गुहादेवै नमहा. संजीवनी स्मृती रक्षण संकटशांती साधन. ती मंत्र पुन्हा पुन्हा म्हणत राहिली, जवळपास एकशे आठ वेळा. गावकरी पाठीमागून तिला पाठिंबा देत होते. गाभण गाय हळूच हंबरली. गुहेमधून एक शांत थंड वारा बाहेर आला आणि अचानक धूर विरू लागला. पक्षी उडून गेला, हवेत गारवा जाणवू लागला. गुहेमधून एका झुळुकासारखी प्रकाशरेषा निघाली आणि जनाईच्या चेहऱ्यावर पडली. तिचे डोळे मिटले, पण ओठांवर समाधान होतं. सात. संकट निवत. त्या दिवशी संध्याकाळपर्यंत गावात धूर विरला. लोकांना पुन्हा अन्नाची चव वाटू लागली, लहान मुलं हसू लागली. जनाई डोंगरावरून खाली आली, पण थकलेली. तिचं शरीर हळूहळू थकू लागलं, तरी तिचं मन शांत होतं. गावकऱ्यांनी तिचा जय जयकार केला. सरपंच म्हणाला, ही फक्त युक्ती नव्हती, ही श्रद्धा, परंपरा आणि ज्ञान यांचं मिश्रण होतं. ही म्हातारीची युक्ती. आठ. पण कथा संपत नाही. दुसऱ्या दिवशी जनाईनं सरपंचाला बोलावलं. हे संकट आता गेलं असलं तरी पुढच्या पिढ्यांसाठी काही नोंदी ठेवाव्या लागतील. मी माझ्या वहीत सगळं लिहून ठेवणार आहे, मंत्र, गुहेचा इतिहास आणि युक्तीचा मार्ग. कारण कधी ना कधी पुन्हा कुणीतरी या गुहेची पारख करेल. आणि मग जनाईनं लिहिलं, युक्ती ही बुद्धीची सावली असते. ती फक्त संकटात दिसते आणि जर वेळेत वापरली तर इतिहास बनवते. कशी वाटली गोष्ट? तुम्हाला नक्कीच आवडली असेल अशी मला खात्री आहे. चला तर मग आता वेळ आली आहे तुमचा निरोप घेण्याचा. आता भेटूया पुढच्या आपण नवीन व्हिडिओमध्ये अशीच नवीन गोष्ट घेऊन. यात तुम्हाला अजून नवीन गोष्ट कोणती आवडेल ऐकायला नक्की सांगा. पण लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.